आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लोणी काळभोर व हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीत खंडणी, धमकी, दरोडा व लूटमार सारखे गुन्हे दाखल असलेल्या ऋषिकेश कामटेला लोणी काळभोर पोलिसांनी शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास अटक केली आहे. पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ऋषिकेश रामचंद्र कामठे, वयवर्ष अठ्ठावीस, कामटे बिल्डिंग, आदर्श चौक, महादेवनगर, हडपसर, पुणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी ओम कृष्णा गुरंग, वयवर्ष बावीस, राहणार ग्रीन रोड, पॉवर वस्ती, कोलवडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोणी काळभोर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओम गुरंग हे एका हॉटेल व्यावसायिक आहेत. हॉटेल व्यवसायाच्या धंद्यातून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. दरम्यान ऋषिकेश कामटे व त्याचे साथीदार विनय ससाने, कृष्णा लोया, अक्षय कांचन, प्रतीक कांचन, प्रकाश खोले व त्यांच्या दोन अनोळखी मित्रांनी फिर्यादी ओम गुरंग यांना शुक्रवार दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी भेटण्यासाठी बोलावले. त्यानुसार फिर्यादी हे भेटण्यासाठी गेले. ऋषिकेश कामटे याने फिर्यादी ओम गुरंग यांना दमदाटी केली आणि म्हणाला, तू गाई म्हशी पकडण्याच्या नावाखाली पैसे खातायस अशी बातमी मिळाली आहे, तुला राहायचंय की नाही असे म्हणून फिर्यादीच्या मोबाईलची तपासणी केली. त्यानंतर आरोपी ऋषिकेश कामटे, विजय ससाने, कृष्णा लोया यांनी ओम गुरंग यांचा त्या मित्र पार्थ यांना लोणी काळभोर येथील भवानी माता मंदिर इथं घेऊन गेले. तिथे आरोपीचे आणखी दोन अनोळखी मित्र आले. कृष्णा लोया यानं फिर्यादी ओम गुरंग यांना तुझ्याशीच बोलायचं आहे असे म्हणत एम I टीच्या कॉलेजच्या पाठीमागील मोकळ्या जागेत घेऊन गेले. तू गाई म्हशींच्या पैशांची भाड खातो असं म्हणून फिर्यादी यांनी कमरेच्या पट्ट्याने व लाथा बुक्क्यांनी हात पायावर, छातीत, पाठीत, डोक्यावर मारहाण करून जखमी केलाय. दरम्यान अर्ध्या तासानंतर आरोपी अक्षय कांचन व प्रतीक कांचन हे दोघेजण तिथे आले व फिर्यादींना म्हणाले, तूच अक्षयकडे पिस्टल असल्याची टीप पोलिसांना दिलायस असे म्हणत या दोघांनी कमरेच्या पट्ट्याने पुन्हा फिर्यादी यांना मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी ओम गुरंग यांच्या पॅन्टच्या खिशात असलेले पाच हजार रुपये जबरदस्ती काढून घेतले. तसेच प्रकाश खोले यांच्या मित्राने फिर्यादीच्या जवळ असलेले युबॉन कंपनीचा ब्लूटूथ हेडफोन काढून घेतलाय. तसेच ऋषिकेश कामटे यांना जबरदस्ती पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल जबरदस्तीने काढून घेतला. त्यानंतर आरोपींनी फिर्यादी ओम गुरंग यांना रात्री बारा वाजेपर्यंत बसवून ठेवले. त्यानंतर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.